नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका. त्यांनी नुकताच एक आर्थिक निर्णय घेतलाय जो काही ठिकाणी चर्चेत आहे.
हो, तो ग्रीन बॉन्ड्सचा मुद्दा, बरोबर? 200 कोटी रुपयांचे.
अगदी. 200 कोटी रुपयांचे ग्रीन बॉन्ड म्हणजे हरित रोखे. आता हे अशा प्रकल्पांसाठी असतात जे पर्यावरणपूरक आहेत असं सांगितलं जाते.
बरोबर.
पण गंमत म्हणजे पालिकेकडे स्वतःच्या ठेवी आहेत बँकेत, जवळपास 6,500 कोटी रुपये.
हो, खूप मोठी रक्कम आहे ही.
मग प्रश्न येतो की एवढा निधी असताना हे नवीन कर्ज कशासाठी? आणि विशेषतः मागच्या वर्षी म्हणजे 2023मध्ये पण त्यांनी कर्ज घेतलं होतं.
हां, हो, ते मुळा नदी सुधार प्रकल्पासाठी होतं ना, 200 कोटींचं, 8.15% व्याजाने.
बरोबर. त्यामुळे हा प्रश्न अजून महत्त्वाचा वाटतो की परत कर्ज का? काय ताळमेळ आहे हा? तर जी माहिती समोर आली आहे त्यानुसार हे जे नवीन 200 कोटी आहेत त्यावर व्याजदर आहे 7.85%.
7.85%, मागच्या कर्जापेक्षा थोडा कमी, पण तरीही.
हो, आणि याचा वापर म्हणे हरित सेतू प्रकल्प आणि दुसरा म्हणजे गवळीमाथा ते इंद्रायणनगर चौकादरम्यानचा टेल्को रस्ता त्याच्या विकासासाठी करणार आहेत.
बरं, आता याचं आर्थिक गणित थोडं बघायला हवं. म्हणजे 7.85% व्याज 5 वर्षांसाठी, तर अंदाजे 75 कोटी रुपये व्याज जाईल पालिकेचं.
हो. 75 कोटी, मोठी रक्कम आहे.
हो, त्यात असंही म्हटलंय की केंद्र सरकारकडून काही अनुदान मिळेल, साधारण 20 कोटींपर्यंत.
अच्छा.
पण ते मिळालं तरी निव्वळ व्याजाचा बोजा हा 55 कोटी रुपये येतोय.
म्हणजे 55 कोटी रुपये निव्वळ व्याज जाणार.
बरोबर. आणि इथेच काय आहे ना, काही स्रोतांमध्ये मुख्य प्रश्न विचारला जातोय.
हो.
तुमच्याकडे हजारो कोटींच्या ठेवी आहेत.
हो, 6,500 कोटी.
त्यावर तुम्हाला काहीतरी व्याज मिळत असणार, जे नक्कीच या 7.85%पेक्षा कमी असेल अशी शक्यता जास्त आहे.
हो. बरोबर. फिक्स्ड डिपॉझिटवर व्याजदर सध्या कमीच आहेत याच्या तुलनेत.
मग जास्त व्याज देऊन कर्ज घेण्याऐवजी स्वतःचे पैसे का नाही वापरले, हाच प्रश्न आहे. यात आर्थिक फायदा नक्की काय आहे पालिकेचा हे स्पष्ट होत नाहीये.
म्हणजे एकतर आर्थिक गणितावरच प्रश्नचिन्ह आहे, पण त्यापलीकडे जाऊन ज्या प्रकल्पांसाठी हे घेतलंय त्यांच्या गरजेबद्दल पण काही अहवाल चिंता व्यक्त करतायत असं दिसतंय.
अगदी. पहिली गोष्ट म्हणजे शहरात दुसऱ्या कितीतरी मूलभूत गरजा आहेत. पाणीपुरवठा असेल, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक वाहतूक.
हो, या समस्या तर आहेतच.
मग अशा वेळी हे जे दोन प्रकल्प आहेत, म्हणजे हरित सेतू आणि विशेषतः टेल्को रस्ता, यांना एवढी प्राथमिकता देणं खरंच गरजेचं आहे का, हा एक प्रश्न.
आणि त्यातही टेल्को रस्त्याला ग्रीन बॉन्डमधून निधी देणं?
हो, हा दुसरा महत्वाचा मुद्दा. म्हणजे रस्ता विकास काम हे हरित कसं, यावरच काही ठिकाणी शंका घेतली गेली आहे. म्हणजे निधीचा वापर खरंच ग्रीन उद्दिष्टांसाठी होतोय की नाही यावर लक्ष ठेवायला हवं.
बरोबर. आणि आणखी एक मुद्दा स्रोतांमधून येतोय की हे जे कर्ज आहे ते एकाच बँकेकडून नाही घेतलंय.
नाही, 5 वेगवेगळ्या संस्थांकडून घेतलंय असं दिसतंय.
Eco Bank, National Bank, ISC Bank, Dhanlaxmi Bank आणि वन कॅपिटल.
हो, एवढ्या वेगवेगळ्या ठिकाणांहून विभागून घेण्यामागे काय कारण असू शकतं, हे जरा वेगळं वाटतंय.
नक्कीच. या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण एकत्र बघतो तेव्हा एक संदर्भ खूप महत्वाचा ठरतो. तो म्हणजे सध्या पालिकेत काय आहे ना, निवडून आलेले नगरसेवक नाहीयेत.
हो, प्रशासकीय राजवट आहे, म्हणजे सगळा कारभार अधिकाऱ्यांमार्फत चालतोय.
अगदी. आणि सूत्रांचं म्हणणं असं आहे की यामुळेच या काळात जे आर्थिक निर्णय घेतले जात आहेत त्यात पारदर्शकतेचा अभाव असू शकतो. आणि मग आर्थिक अनियमिततेची शक्यता पण नाकारता येत नाही, अशी भीती व्यक्त होते काही ठिकाणी.
म्हणजे निर्णय प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उभं राहत आहे.
हो, आणि याचा परिणाम काय होऊ शकतो, तर भविष्यात सामान्य नागरिकांवर करांचा बोजा वाढू शकतो, असंही काही अहवाल सूचित करत आहेत. म्हणूनच या सगळ्या प्रकरणाची एक उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरतीये. कारण लोकप्रतिनिधी नसताना एवढे मोठे आर्थिक निर्णय घेण्याची प्रक्रिया कशी असावी, त्यात जबाबदारी कोणाची, हे प्रश्न महत्वाचे ठरतात.
बरोबर. म्हणजे थोडक्यात काय दिसतंय आपल्याला? एका बाजूला प्रचंड बँक ठेवी, दुसऱ्या बाजूला वारंवार कर्ज घेणं, तेही तुलनेने जास्त व्याजदराने, असं वाटलंय. ज्या प्रकल्पांसाठी कर्ज घेतले त्यांची तातडीची गरज आहे का, ते खरंच हरित आहेत का, यावर प्रश्न. आणि या सगळ्यावर प्रशासकीय राजवटीमुळे पारदर्शकतेवर एक प्रकारची शंका निर्माण झाली आहे.
हो, आपण स्रोतांमधली माहिती बघितली तर हेच मुख्य मुद्दे आहेत. आर्थिक ताळमेळ लागत नाहीये, प्रकल्पांची निवड आणि त्यांची प्राथमिकता कशी ठरवली आणि निवडून आलेले प्रतिनिधी नसताना घेतलेल्या या मोठ्या आर्थिक निर्णयांची प्रक्रिया, यावरच जास्त चिंता व्यक्त केली जाते.
नक्कीच. जाता जाता एक विचार मनात येतो की पालिकेकडे जर एवढा राखीव निधी खरंच आहे, तर मग वारंवार कर्ज घेण्यामागे नक्की काय विचार असू शकतो? कोणती गणितं असू शकतात?
हाच कळीचा मुद्दा आहे.
आणि जेव्हा लोकशाही प्रक्रियेतले निवडून आलेले प्रतिनिधी निर्णय प्रक्रियेत नसतात, तेव्हा घेतलेल्या अशा आर्थिक निर्णयांचा शहराच्या दूरगामी आर्थिक स्थितीवर आणि विकासाचे जे खरे प्राधान्यक्रम असायला हवेत त्यावर काय परिणाम होईल, हा विचार नक्कीच करायला हवा.